शिपूर येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक धुळेश्वर ज्वेलर्स, भाजी मार्केट समोर, सोसायटी गाळा, बेळंकी. आमच्याकडे चोख सोन्याचे व चांदीचे दागिने ऑर्डरीप्रमाणे तयार करून मिळतील. तसेच हॉलमार्कचे दागिने सुद्धा मिळतील. Proprietor Amar Suryavanshi, Shipur. Mobile number पंच्याण्णव नव्याण्णव बासष्ट चौदा सतरा. शिपूर येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल गंगाटेक रेस्ट्रो, गंगाटेक, बेळंकी. आपल्या हक्काचं आपलंच गंगाटेक. आमच्याकडे उत्तम शाकाहारी जेवण, चविष्ट मांसाहारी जेवण, प्रशस्त पार्किंग एरिया व सर्व कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल. एक वेळ अवश्य भेट द्या. गंगाटेक रेस्ट्रो, गंगाटेक, बेळंकी. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस शहाण्णव एकसष्ट एकसष्ट आणि बहात्तर शून्य पाच एकोणतीस एकोणतीस नव्याण्णव. शिपूर येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक जिल्हा परिषद शाळा शिपूर, माजी विद्यार्थी. एकशे पंधराव्या वर्धापन दिनाकडे वाटचाल करीत असलेली व मॉडेल स्कूल अंतर्गत संपूर्ण शाळेचे रुपडेच पालटलेली व शैक्षणिक गुणवत्तेमुळे ग्रामस्थांच्या कौतुकास पात्र ठरलेली जिल्हा परिषद शाळा शिपूर, माजी विद्यार्थी. शिपूरमधील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात. यात्रेनिमित्त अनेक करमणुकीचे व भव्य बैलगाडी शर्यतींचे आयोजन. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सालाबादप्रमाणे शिपूर, तालुका मिरज येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आज शुक्रवारपासून सुरुवात होत आहे. आज देवीस बोनी व सर्व ग्रामस्थांच्याकडून पुरणपोळीचे नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. देवीचे महात्म्य सांगणारा जोगत्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. उद्या शनिवार दिनांक अकरा रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सकाळी देवीच्या पालखीची गावातून प्रदक्षिणा काढण्यात येणार असून सायंकाळी पाच वाजता कीच पडणे हा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी लावण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक बारा रोजी सकाळी ठीक नऊ वाजता यात्रा कमिटीच्या वतीने भव्य बैलगाडी शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे व सायंकाळी मनोरंजनासाठी लावण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अशा पद्धतीने तीन दिवस यात्रा चालणार असून यात्रेमध्ये खेळणी व खाद्यपदार्थांची दुकाने लावण्यात आली आहेत. करमणुकीसाठी लहान मुलांचे व मोठ्यांचे पाळणे आले आहेत. तरी सर्व कार्यक्रमांचा यात्रेकरूंनी लाभ घ्यावा असे यात्रा कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.